नमस्कार, मी आज कोरफळे तालुका barshi येथील एकता महिला मंचच्या व्यासपीठाच्या ग्रुपसाठी अ, जागतिक महिला दिनानिमित्त काही कर्तबगार महिलांच्या मुलाखती घेण्यासाठी आज इथं आलो आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी आज अ, कोरफळे येथील सरपंच सविता शिंदे या देखील आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार. सविता शिंदे. मायाहून सर्व गावातल्या महिलांनी हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे. आपल्यासोबत उपसरपंच मुद्रिका संसारे देखील आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, माझं नाव ज्योती सुभाष टोंगले. अं, माझं लग्न दोन हजार सोळा साली दोन हजार बारा साली झालं आणि दोन हजार सोळा साली ह्याने एक्सपायर झाले.
बर.
दोन हजार सोळा साली असा माझा जीवनाचा संघर्ष होता की माझी दोन लहान मुले आणि मी काय करू हा मला प्रश्न पडला होता. आणि प्लस माझं दहावी शिक्षण झालेलं होतं. मग काय करू ह्याच्यावर परत सगळी म्हणजे माझे दाजी प्राचार्य आहेत बरे कॉलेजचे, ते म्हणले नाही रडत बसू नको, कुठल्याच गोष्टीचा तो हे करून काही उपयोग नाही, तू पुढं काहीतरी शिक्षण कर. मग आमच्या दाजीने मला ॲडमिशन घेऊन दिले आणि मी बारावी कंप्लीट केली. बारावी नंतर परत कळालं की नाही, कारण आपल्या गावी जाऊन काहीतरी केलेलं बरं, म्हणून मी परत इथं आले कोरफळ्यात आणि तिथंच असताना शिवण क्लास बी केला.
बर.
मग इथं आल्यानंतर दोन वर्ष ब्लाऊजही शिवले. परत कळालं की नाही, ह्या ब्लाऊजवर नुसतं हे करून दोन मुलांचा सांभाळ होणार नाहीये. मग नंतर मी कोरोनाच्या काळात गेले आणि पार्लरचा कोर्स केला, ब्युटी पार्लरचा. पार्लर झाल्यानंतर कळालं की नाही, परत बी मेकअप आर्टिस्ट केला नंतर मी. आणि आज चांगल्या प्रकारे ऑर्डर वगैरे घेते मी आणि मी माझ्या मुलांचा संसार करते, अं, माझ्या मुलांना सांभाळते आणि इतका स्ट्रगल करून हे करते ना मी.
बर.
अं, मला असं वाटतं की सगळ्या गोष्टीत सगळ्यांनी हे केलं, घरच्यांनी बी थोडाफार सपोर्ट दिला आणि त्याच्यामुळं मी आज तिथपर्यंत आले.
सपोर्ट केला. बरं, तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण आधी दहावी झालं, बारावी झालं आता.
हां.
आणि सगळे शिक्षक बी स्टाफ म्हणतात तिथले की नाही ज्योती, तू पुढं काहीतरी कर, अजून बी ऍडमिशन घे, पुढं अजून बी स्ट्रगल कर कुठल्याही गोष्टीत.
हो हो.
हो.
आणि तुमचं उत्पन्न किती आहे, म्हणजे आ- महिन्याचं किंवा आठवड्याचं कसं कमवत आहे?
अं, मी सध्या तीस हजारापर्यंत कमवते महिन्याला.
महिन्याला?
हो.
बरं.
भरपूर ऑर्डर असतात बाहेर, कमवते मी तिथं.
बरं, तुम्ही आता हां.
माझ्याकडून सगळं सगळ्या महिलांना जागतिक महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ठीक, thank you thank you. नमस्कार मॅडम.
हा, नमस्कार.
तुम्हाला सर्वात पहिलं जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण सर्व गावातील महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
बरं, तुम्ही काय करताय सध्या, म्हणजे व्यवसाय काय, नोकरी?
सध्या मी टीचिंगचं काम करते. गावात श्री एम I Devi Vidya Mandir high school इथं शिक्षक म्हणून मी तात्पुरती कार्यरत आहे.
किती वर्षापासून करताय ते?
लग्नाच्या अगोदर दोन वर्ष केलेलं आहे मी. आत्ता सध्या जॉईन होऊन मला एक वर्ष झालेलं आहे.
बरं, तुमचं शिक्षण किती म्हणलं?
माझं शिक्षण D Ed B A B Ed दोन्ही झालेलं आहे.
बरं.
सध्या दुसऱ्या दोन्ही विषयातून डबल ग्रॅज्युएशन चालू आहे माझं, मराठी आणि हिंदी विषयातून.
बरं.
डी एडचा तसा स्पेसिफिक विषय माझा समाजशास्त्र.
बरं, आपल्या गावात एकूण ह्या एकता महिला मंचच्या माध्यमातून किती महिला जोडल्या गेल्या सुरुवातीपासून?
अं, सुरुवातीपासून होत्या तसं दहा अकरा होत्या.
अंदाज सांगा.
आता नंतर त्याच्यात वाढ होऊन वीस पंचवीसच्या घरात महिला झालेल्या आहेत.
बरं, तुम्हाला हे व्यासपीठ आल्यानंतर काय वेगळेपणा वाटला का व्यासपीठाच्या माध्यमातून?
हो, भरपूर वेगळेपणा वाटला, कारण स्त्रियांसाठी स्वतंत्र असं एक व्यासपीठ या एकता महिला मंचानं तयार केलं आहे. ज्या तळागाळातील महिलांना ते न्याय देतात आणि त्यांच्या कार्याची दखल हे एकता महिला मंच व्यासपीठ करून घेत आहे. नमस्कार, मी एकता महिला मंचाची सदस्य. या एकता महिला मंचातर्फे अनेक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रथम गुढीपाडवा, म्हणजे प्रत्येक सण या एकता महिलामार्फत साजरा केला जातो आणि त्याची बातमी, वैयक्तिक बातमी ही दिली जाते. त्यानंतर तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून आदर्श महिला शिक्षक पुरस पुरस्काराचे आयोजन वैराग येथे करण्यात आले होते. त्यामध्ये आमच्या गावातील चार आदर्श शिक्षकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याचनंतर श्री एम I Devi Vidya Mandir high school या ठिकाणी पोलीस मार्गदर्शन मेळावा बोलवून महिलांच्या ज्या समस्या आहेत किंवा त्या समस्यांना त्यांनी कसं तोंड दिलं पाहिजे याचंही आयोजन या एकता महिला मंचामार्फत झाले होते. त्याचबरोबर आरोग्य शिबिर आयोजन करून त्या आरोग्य शिबिरामार्फत महिलांची आणि विद्यार्थिनींची तपासणी या एकता महिला मंचाच्या मार्फत झालेली होती. असे विविध प्रकारे महिलांना पुढे आणण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा एकता महिला मंच कार्य करत आहे. त्याबद्दल एकता महिला मंचाचे खूप खूप आभार. धन्यवाद.
ठीक आहे, छान. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून जागतिक दिनाच्या महिलांना खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, thank you. बस. नमस्कार.
नमस्कार, मी.
मी सौ ऐश्वर्या महेशकुमार नलवडे, माझ्याकडून गावातल्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.
मॅडम, तुमचं शिक्षण किती झालंय?
मी डिप्लोमा इन मेकॅनिकल आहे.
मग काय करताय, काय व्यवसाय, नोकरी काय?
नाही, सध्या तरी आता छोटं बाळ असल्यामुळे घरीच आहे, पण पुढे जाऊन करेन काहीतरी.
बरं बरं. महिलांना काय संदेश द्याल? तुम्ही पण आता तरुण आहात आणि शिक्षण पण झालेलं आहे, तर तुम्ही काय महिलांना तुमच्या संदेश द्याल?
महिलांना मी एकच सांगेन की कोणावर आपण अवलंबून नाही राहायला पाहिजे. आपण स्वतःहून काहीतरी, आपण स्वतःच्या जीवावर आपण स्वावलंबी व्हायला पाहिजे, की आपल्याला दुसऱ्याला कोणाला दहा रुपये मागायची वेळ नाही यायला पाहिजे. आपण स्वावलंबी होऊन आपण काहीतरी कर्तव्य करून आपण काहीतरी कर्तबगार व्हायला पाहिजे आणि आपण काहीतरी कर्तृत्व करून दाखवलं पाहिजे.
छान, मस्त. नमस्कार, आपल्यासोबत सीमा चव्हाण या देखील आहेत, ज्या कोरफळे गावातील कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम पाहतात. नमस्कार मॅडम, तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार सर. माझ्याकडून पण गावातील सर्व महिला भगिनींना जागतिक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
बरं, तुम्ही काय करताय म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून?
मी मी सध्या संगणक परिचालक म्हणून ग्रामपंचायतमध्ये जॉब करते.
बरं.
माझं शिक्षण डिप्लोमा इन फार्मसी झालेलं आहे आणि म्हणजे ग्रामपंचायतमध्ये मी लोकांच्या सर्व सेवा त्यांना देते.
हो. हां.
जन्म सर्ट जन्माचे दाखले, मृत्यूचे दाखले, रहिवासी दाखले, विवाह नोंदणीचे दाखले आणि ग्रामपंचायतमधील सर्व जमा खर्च ऑनलाईन करते.
हम्म. बरं. तुम्ही किती वर्षापासून करताय?
मी अकरा वर्षापासून, दोन हजार अकरा पासून इथे जॉब करते. चौदा वर्ष झाले.
बरं, चौदा वर्ष झाले तरी.
हां.
आणि तुम्हाला म्हणजे तुमचं मंथली इन्कम किती आहे?
माझं मंथली इन्कम म्हणजे पेमेंट इथं दहाच हजार आहे.
बरं, बेसिक. आणि तुम्ही काय सांगाल गावातल्या महिलांना, काय सांगाल? तुम्ही जसं धाडसानं आता इथं कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम पाहताय, तालुक्यात मोजक्याच महिला ग्रामपंचायत ठिकाणी कामाला असतात, तर तुम्ही काय सांगाल महिलांना, आव्हान काय करावं?
हेच की महिलांनी आपलं म्हणजे आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर आपलं काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. काहीतरी शिक्षण घेऊन कुठले तरी छोटे मोठे कोर्स करून आपल्या आपण स्वतः कमवलं पाहिजे. आपल्या आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे.
ठीक.
एकता महिला या म्हणजे या गटामध्ये आम्ही सहभाग घेतल्यापासून महिलांमध्ये म्हणजे जागरूकता निर्माण झाली. त्यांना पण वाटायला की आपण पुढे जाऊन कुठे ना कुठे काहीतरी करावं. आणि एकता महिला मंचाने आम्हाला पण गावामध्ये गुढीपाडवा सेलिब्रेशन, आरोग्य शिबिर केले, परत पोलीस
मार्गदर्शन.
पोलीस मार्गदर्शन, त्यांनी पण पोलीस पोलिसांतर्फे मार्गदर्शन केलं महिलांना, म्हणजे कायदे वगैरे याच्याबद्दल ज्ञान दिलं. आरोग्य शिबिर घेतलं. आरोग्य शिबिरमध्ये महिलांची मोफत तपासणी करण्यात आली. परत त्यांना आरोग्याविषयी सल्ले देण्यात आले. आपण म्हणजे काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ह्या गोष्टी सगळ्या सांगण्यात आल्या.
ठीक. नमस्कार मॅडम, तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार सर. माझ्याकडून पण सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही एकता महिला मंचच्या माध्यमातून कुठले कुठले उपक्रम राबवले त्या गावामध्ये?
आम्ही पहिल्यांदाच पहिला आमचा उपक्रम हळदी कुंकवाचा होता.
हां,
त्यातून पण बऱ्याच महिलांचा सपोर्ट मिळाला आम्हाला. ऐंशी महिला आहेत गावातल्या आमच्या, छोटंसं आमचं गाव आहे.
नंबर एक. हम्म, हम्म.
आणि त्यानंतर आम्ही वृक्षारोपण केलं. शाळेच्या परिसरात आम्ही ती झाडं लावली, सर्व झाडं आम्ही दत्तक घेतली.
बरं.
आणि त्या त्यानंतर आम्ही रामलिंग येथे ट्रिप काढली होती.
बरं.
तिथं पण आम्ही हा छान कार्यक्रम केला, महिलांसाठी कार्यक्रम होता.
बरं.
त्यामधून पण आमच्या गावातल्या पूजा घुले यांना यांचा पहिला नंबर आला.
बरं.
छान बक्षीस पण मिळालं आम्हाला.
ठीक, thank you. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
तुमचं काय शिक्षण झालं?
माझी बारावी झाली.
बरं, पुढं काय प्लॅनिंग वगैरे शिक्षणाचं काय असं?
नाही, आता सध्या मी प्रेग्नेंट आहे, त्यामुळे मी अजून काय प्रॅक्टिस हे केलेलं नाही.
बरं बरं. ठीक ठीक, thank you.
अ, नमस्कार. अ, मी माझं पार्लर आहे इथं, गुंजन ब्युटी पार्लर. आणि मला वाटतं की मी जसं स्ट्रगल करते तसं सगळ्या महिलांनी करावं आणि सगळ्यांनी संघर्ष अ, करावा असं वाटतं. आणि मी माझ्या अ, आता ह्या पुढच्या महिन्यामध्ये ऑफर ठेवलेली आहे आणि अ, सगळ्यांनी पार्लरचा कोर्स करावा, म्हणजे असं ऑफर आहे की कारण ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे, पण अ, त्याच्यात भरपूर हे निघतं, मार्जिन निघतं, म्हणून सगळ्यांनी हा कोर्स करावा मला असं वाटतं.
तुमची ऑफर काय आहे म्हणजे कसं आहे?
अ, सध्या मी बेसिक कोर्स स्टार्ट केलेला आहे इथं.
हां.
अ, मग बार्शीमध्ये दहा हजार फी आहे, तरी मी इथं आठपर्यंत घेते.
बरं.
आणि प्रोफेशनल कोर्सला बार्शीत सध्या तीस आहे, पण मी इथं स्टार्ट पंचवीसपर्यंत केलेला आहे. आणि जरी समजा कुणाला मेकअप आर्टिस्ट करायचा असेल कोर्स, तरी बाहेर सध्या माझी बहीणच आहे, ती तीसपर्यंत घेते, पण मी सध्या वीसपर्यंत करायचं असं कुणाला इच्छुक असेल बायका त्यांनी करावा, माझ्याशी कॉन्टॅक्ट साधावा.
हो. हां. हो. ठीक आहे, thank you.
नमस्कार, मी आरोही प्रशांत ठाकरे, इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोरफळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी आज आपणासमोर माझ्या शाळेबद्दल माहिती सांगणार आहे. माझी शाळा मला खूप आवडते. माझी शाळा सर्वत्र गाजली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोरफळे. मला अभ्यासाची खूप आवड आहे. माझी पहिली दुसरी लॉकडाऊनमध्ये गेली, पण तिसरीपासून मी अभ्यास अभ्यासाची जिज्ञासा ठेवली. मला प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायला आवडते. मी प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेऊन पारितोषिक मिळवते. मला वक्तृत्वाची फार आवड आहे. मा मी वक्तृत्व कर करण्यात पटाईत आहे. मला वक्तृत्व करायला फार आवडते. मला वक्तृत्वामध्ये जिल्ह्या माझ्या वक्तृत्वामध्ये जिल्ह्यात दुसरा नंबर आलेला आहे. महिलांना एवढंच सांगेल, तू होऊ नको सीता त्या रामाची, लोक तुला अबला म्हणतील. तू होऊ नको द्रौपदी त्या पांडवाची, लोक तुला दुर्बल म्हणतील. तू हो सावित्री त्या महात्मा फुलेची, लोक तुला क्रांतीज्योती म्हणतील, लोक तुला क्रांतीज्योती म्हणतील. धन्यवाद. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
ह्या होत्या कोरफळे तालुका बार्शी येथील प्रतिष्ठित महिला यांची आपण आज जागतिक महिला दिनानिमित्त मुलाखत घेतली आणि खूप छान वाटलं, खूप छान महिला बोलल्या आणि असंच कंटिन्यू पुढे बोलत राहावं. तुम्हाला खूप खूप अजून एकदा जागतिक महिला दिनानिमित्त खूप शुभेच्छा. धन्यवाद.